राष्ट्रपुरुषांविषयी अवमानकारक वक्तव्य आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान त्याच्या जामीन अर्जावर कोल्हापुरातील जिल्हा सत्र न्यायालयात आज सुनावणी झाली. पोलिसांनी जामीन अर्जावर आपलं लेखी म्हणणं मांडताना जामीन देऊ नये अशी मागणी केली. यावर न्यायालयानं दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळण्यात आलाय. राष्ट्रपुरुषांविषयी अवमानकारक वक्तव्य आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावर कोल्हापुरातील जिल्हा सत्र न्यायालयात आज सुनावणी झाली. पोलिसांनी जामीन अर्जावर आपलं लेखी म्हणणं मांडताना जामीन देऊ नये अशी मागणी केली आहे. यावर न्यायालयानं दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळून लावला. कोरटकरला न्यायालयानं 14 दिवसांच्या न्यायालयीन कोठडीचा आदेश दिला होता. कोरटकरला कळंबा जेलमध्ये हलवलं असून सुरक्षिततेच्या दृष्टीनं अंडा सेलमध्ये ठेवलंय. कोरटकरचे वकील सौरभ घाग यांनी तत्काळ जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. कोरटकरवर यापूर्वी न्यायालय आवारात 2 वेळा संतप्त जमावाकडून हल्ल्याचा प्रयत्न झाल्यानं यावेळी पोलिसांनी खबरदारी घेतली होती. कोरटकरच्या जामीन अर्जावर सुनावणी होत असल्यानं पोलीस यंत्रणेनं कमालीची खबरदारी घेतली होती. सकाळपासून न्यायालय परिसरासह प्रवेशद्वारावर पोलिसांचा मोठा फौजफाटा ठेवण्यात आला होता.